नॅशनल हेराल्डच्या भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ भाजपाने आज नांदेडमध्ये निदर्शने केली आहेत. शहरातील फुले दाम्पत्याच्या पुतळ्यासमोर एकत्रित जमलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी करत ही निदर्शने केली आहेत. काँग्रेसने अनेक वर्षांपासून भ्रष्टाचार करत संपत्ती गोळा केल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केलाय. विशेष म्हणजे राहुल गांधी यांच्या विरोधात यावेळी तीव्र घोषणाबाजी करण्यात आल्या.
नॅशनल हेराल्ड या प्रकरणामध्ये चौकशी सुरू झाली आणि ईडी ही नॅशनल हेराल्ड म्हणजे असोसिएट जनरल कंपनीची प्रॉपर्टी सीज करते आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पेटून उठली आहे. काँग्रेस ही घराणेशाही मानणारी, सोनिया गांधी आणि राहुल गांधीची प्रायव्हेट लिमिटेड पार्टी आहे. एकोणीसशे अडतीसला जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये स्वातंत्र्य सैनिकाचं मत मांडण्यासाठी जे न्यूजपेपर काढले, असोसिएट जनरल कंपनी असं त्याला नाव दिलं. नॅशनल हेराल्ड इंग्रजीमध्ये, नवजीवन म्हणून हिंदीमध्ये आणि कौमी उर्दू म्हणून हा उर्दूतला पेपर सुरू केला. त्याच्या मालमत्ता कालांतराने ज्यांचे शेअर होते ते शेअर होल्डर वारले. आता यंग इंडिया नावाची कंपनी तयार करून त्या कंपनीचे डायरेक्टर म्हणून सोनिया गांधी, राहुल गांधी, मोतीलाल वोरा आणि सॅम पित्रोदा या चौघांनी शंभर टक्के शेअर घेऊन पन्नास लक्ष रुपयामध्ये असोसिएटेड जनरलला दिलेलं नव्वद कोटीचं कर्ज खारीज करून पन्नास लक्ष रुपये दिले, कर्ज माफ केलं आणि दोन हजार कोटीची प्रॉपर्टी स्वतःच्या यंग इंडियाच्या नावावर केली. हा देशातला सगळ्यात मोठा राजकीय पक्षांनी केलेला भ्रष्टाचार आहे. आणि ईडीची ही कारवाई सुब्रमण्यम स्वामींनी पी I L केली दोन हजार बारामध्ये. मग कनिमोझी असेल, राजा असेल, कलमाडी असेल, शिबू सोरेन असेल, हेमंत सोरेन असेल, लालू प्रसाद यादव असेल, मुलायम सिंग यादव असेल, ह्या सगळ्यांवरचे गुन्हे हे काँग्रेस शासनात झालेत. मोदींनी व्हिंडेक्टिव्ह पॉलिटिक्स कधी केलं नाही, आमच्या वेळेची ही केस नाही, पण कारवाई निश्चित झाली पाहिजे. येत्या चार किंवा आठ दिवसामध्ये सोनिया गांधी जी देशाची गद्दार आहे, जी डबल नागरिकत्व ठेवते, जी भारताची नागरिकच नाही आहे, ती आणि तिचा मुलगा राहुल आणि परदेशात बसून राहुल गांधीला उचकून देणारा सॅम पित्रोदा आणि वयोवृद्ध झालेला मोतीलाल वोरा हे चौघंही जेलमध्ये गेलेले आपल्याला पाहायला मिळते.
महाराष्ट्र राज्य में हमारे युवा मोर्चा के जो प्रदेश अध्यक्ष सम्माननीय अनूप दादा मोरे और हमारे नांदेड़ महानगर के अध्यक्ष श्री अमरनाथ जी राजूरकर और जो भी हमारे सीनियर लीडर है दिलीप भाऊ कंदकुर्ते, प्रवीण भाऊ साले और इनके सबके मार्गदर्शन में आज हमने युवा मोर्चा की तरफ से नेशनल हेराल्ड केस, जिसमें राहुल गांधी, सोनिया गांधी, वाड्रा और पूरा गांधी परिवार भ्रष्टाचार में मिला हुआ है, उसके विरोध में आक्रामक हमने एक आंदोलन लिया है। और आने वाले दिनों में युवा मोर्चा की तरफ से हम इस विषय पे और आक्रामक होंगे। अगर गांधी परिवार और कांग्रेस इसे छुपाने की कोशिश करेगी और सही दिखाने की कोशिश करेगी तो, और हम जितने भी युवा मोर्चा के कार्यकर्ते हैं आने वाले दिनों में इसे और आक्रामकता की ओर लेके जाएंगे।
राज्य शासनाने पहिलीपासून पाचवीपर्यंत हिंदी सक्ती केल्यामुळे मनसे आक्रमक झाली असून इतर राज्यांमध्ये त्याची राज्यभाषा ही महत्त्वाची मानली जाते, परंतु आमच्या राज्यांमध्ये हिंदीला प्राधान्य का द्यावे म्हणून आम्ही हे शासनाने लादलेली गोष्ट कधीच मान्य करणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नेहमी मराठी भाषा किंवा मराठी माणसाच्या पाठीशी उभी राहील असं वक्तव्य मनसेचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष रवी मोरे यांनी आपले मत व्यक्त करताना केलंय.
तर काय
आम्हाला कालच समजलेलं आहे. त्यानुसार साहेबांनी पण साहेबांनी पण कालच्या तुम्ही बघितलं असेल, साहेबांनी जे पत्रक काढलं आहे तर त्या त्यानुसार आमचाही विरोध आहे, आमच्या साहेबांचाही विरोध आहे, सन्माननीय राजसाहेबांचा. आमचं म्हणणं एकच आहे की जर मराठी भाषेला अभिजात दर्जा तुम्ही दिलात, आणि आता हे नवीन काय आहे, बाकीच्या राज्यात आपण गेलो तर बाकीच्या राज्यात त्यांच्या मातृभाषेला जास्त महत्त्व असतं, मग इकडे महाराष्ट्रामध्येच का? हिंदी भाषेला आमचा विरोध नाही आहे, परंतु ती तुम्ही सक्तीची करताय त्याचा त्याला मात्र मनसेचा विरोध आहे.
सर, पण मागील काही दिवसांपासून मराठी असेल किंवा मराठी हिंदी भाषिक वाद मोठ्या प्रमाणात उफाळलेला पाहायला मिळतं, मात्र आता राज्य शासन याच्यावरती काय कारवाई?
हे काही ठराविक लोक मुद्दाम करतात, मुद्दाम करतात, ज्यांची लायकी नाही ते पण याच्यामध्ये बोलत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणं काय गुन्हा आहे का? मराठी बोलणं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, मग ते मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आता पुन्हा कशाला हिंदीची सक्ती पाहिजे? हिंदी ऑलरेडी आहे ना, आम्हाला हिंदी भाषेला विरोध नाही आहे, शाळेमध्ये हिंदी आम्ही पण शिकलो आहे, परंतु तुम्ही जी सक्ती करताय त्याला आमचा विरोध आहे.
पण या संदर्भात
डिवचण्याचा प्रयत्न केला जातो मराठी माणसांना, हा कुठेतरी माणसांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातो.
मराठी भाषिकांना हा डिवचण्याचा प्रयत्न
शंभर टक्के हे माती भडकावून आपापसात मारामाऱ्या कशा होतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
तर सरकारविरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. आगामी काळामध्ये जर बा हिंदी भाषेची सक्ती जर हटवली नाही तर मनसेचं पुढचं पाऊल काय असेल?
आम आम्ही आता सध्या आमचा विरोध दर्शवलेला आहे, हा महाराष्ट्र शासनापर्यंत पोचावा आमची विनंती आहे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, की साहेब तुम्ही चांगलं काम करता तर तुम्ही ह्या भाषेला सक्ती करू नका, हा आमची मराठी माणसाची विनंती आहे त्यांना.
राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर आम्ही हिंदी नाही, आम्ही हिंदू आहोत असं देखील त्यांनी म्हटलं आहे. मात्र यावर संजय राऊत म्हणतात हे यांचा स्टंट आहे, सुपारी आहे, निवडणुका आले काय विषय घेतात. त्यांना दिलेली स्क्रिप्ट ही सागर बंगल्यावरून आलेली आहे.
ते संजय संजय राऊतांना जे काय उत्तर आहे ते आमचे प्रवक्ते देतील.
त्यामुळे
मी काय तेवढा मोठा नाही आहे, मी ठाणे शहराचा शहराध्यक्ष आहे. मी फक्त माझ्या ठाणे शहरामध्ये हा विरोध दर्शवलेला आहे. संजय राऊत काय बोलतात ते आमचे वरिष्ठ, आमचे प्रवक्ते वगैरे त्याला उत्तर देतील.
आता आता कुठेतरी हिंदू असेल, हिंदी असेल, मराठी असा असाच मुद्दा आता फक्त मनसे घेते, मात्र त्यांच्याकडे आता काय राहिलं नाही.
मी पुन्हा सांगतो, मी त्या मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. त्यांना जे काय बोलायचे ते आमचे प्रवक्ते त्यांना उत्तर देतील. आमचा विरोध हा कायम राहील एवढं मात्र नक्की.
एक तारखेला, एक जूनला हिंदी सक्ती होणार आहे, तर तुमचं शाळेला या प्रशासनाला काय परिपत्रक या निवेदन या
पत्रव्यवहार काय करणार?
जे आता जे साहेबांकडून आता मीटिंग पण चालू आहे, साहेबांकडून जो आदेश येईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं जाईल.
कसं काय?
पहिलीच्या मुलांना अभ्यासाबद्दल गोडी लागावी, मात्र त्यांच्यावरती बर्डन टाकलं जातं. तीन तीन भाषांची सक्ती केली जाते. मराठी भाषा बोललीच पाहिजे, मात्र त्यासोबत हिंदी. जे याच्या या माध्यमातून विद्यार्थी ही अभ्यासक्रमापासून किंवा भाषेपासून दूर जातील कसं वाटतं का याचा?
हिंदी आणि इंग्लिश.
अहो, मराठी भाषा तर बोललीच गेली पाहिजे.
त्याच्यात सक्ती कसली? आपण सगळे मराठी आहोत आणि प्रत्येकाच्या घरात मराठी बोललं जातं आहे. शासनाने ठरवायचं आहे त्यांच्यावर आता किती ला भा भाषा ला ला लादा लादायच्या त्या, ते शासनाने ठरवायचं आहे. त्या लहान मुलांना किती त्रास द्यायचा तो. आता सेमी इंग्लिश पण शाळेमध्ये आहे. आता इंग्लिश, मराठी आणि हिंदी कशाला पाहिजे? मराठी इंग्लिश ठेवा.
याचा शिक्षण धोरणाचा मुलांच्या भवितव्यावर परिणाम
शंभर टक्के परिणाम होणार आहे त्या लहान जीवांवरती. त्याचा विचार स- ग- सरकारने करावा. आम्ही म्हणून पुन्हा एकदा आम्ही प- फडणवीस साहेबांना विनंती केली आहे ना की त्यांनी याचा विचार करावा.
साहेब, यांच्याकडे काही मुद्दे राहिले नाही म्हणून हा हिंदी मराठीचा विषय आता सुरू आहे का?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता हे
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आपापसात वादविवाद करायचे हे यांचं धोरण दिसतंय, दुसरं काही नाही आहे. मराठी हिंदी भाषिक आपापसात कसे अ, भांडतील आणि ह्यांच्या पा- पारड्यात कशी मतं पडतील ह्याकडे ह्यांचं लक्ष लागलेलं आहे असं मला वाटतं.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हिंदी सक्ती विषयावर आज आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी शिवसेना पाणी आंदोलन यावर सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पुढच्या उन्हाळ्यात इतकी पाणी टंचाई नसेल असेही त्यांनी म्हटलंय. शिवाय त्यांनी बीड मारहाण प्रकरण, नाशिक दंगल यासारख्या अनेक विषयांवरही प्रकाश टाकलाय.
तोंडाच्या वाफा असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं जे काही शिंदे साहेब असतील, आम्ही असू, अजित पवारजी असू, आम्ही तिघांनी ठरवलं आहे, देवेंद्रजी असो, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की स्थानिक लेवलचे कन्सेन्सस घ्यायचे. निवडणुका लागल्यावर, आज काही नाही, पण निवडणुका लागेल तेव्हा आम्ही तिन्ही पक्षाला सांगू तुम्ही बसा, काही मतभेद आहेत का ते दूर करा, काही मनभेद आहे का ते दूर करा, अलायन्स करूनच लढा. त्यानंतर तिन्ही पक्षाचे आपापल्या नेत्यांना प्रस्ताव देतील आणि त्या जिथे होईल तिथे होईल, जिथे नाही होईल तिथे मैत्रीपूर्ण लढू.
काळामध्ये भाजप हा मला प्रश्न वाटत नाही. मला असं वाटतं की या ठिकाणी नक्की युती होईल, बाकीच्या ठिकाणी युती होणं थोडंसं अवघड आहे.
नाही, खरं आहे की त्यांचं म्हणणं काही चूक नाही आहे. मी वारंवार सांगतो की स्थानिक लेवलला स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये कन्सेन्सस करावे लागतात. संभाजीनगर संभाजीनगरला युती करायचं काय करावं लागेल? आमचे अध्यक्ष, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे अध्यक्ष बसून समजा सर्वांनाच वाटतं आम्हीच लढलो पाहिजे, तर नाही होणार. ज्या ठिकाणी तिन्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष वाटेल एकत्र आलो पाहिजे आणि एकत्र लढलो पाहिजे त्या ठिकाणी होईल. आमची भावना काय, युती झाली पाहिजे, महायुती झाली पाहिजे, महायुतीचा महापौर असला पाहिजे, महायुतीचा जिल्हा परिषद मेंबर असला पाहिजे. पण ज्या ठिकाणी होत नाही आहे त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढती होतील, पण मात्र नंतर सुद्धा आम्ही एकत्र येणार आहोत. त्यात काही महायुती पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये प्रचंड मजबूतीने सरकार आणणार आहे. आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, फेविकॉलचा जोड आहे आणि आता कोणी स्वप्न बघू नये.
हे जे नौटंकी करणारे आहे, आता पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करून राहिले, हे नौटंकीबाज लोक जे आहे यांनी आता पंधरा वर्ष विसरून जा. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवार आणि आमची अकरा पक्षाची महायुती आहे ती अधिक मजबूत होणार आहे पुढच्या काळात, अधिक मजबूत होणार आहे, आतापेक्षाही मजबूत होणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं पंधरा वर्षापर्यंत पुढचे, नंतर अजून भविष्य हे काय व्हायचं ते होईल, पंधरा वर्ष तरी महाराष्ट्रात महायुतीचं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता राज्य आमचं येईल. आणि आम्ही जे जे काही संकल्प जनतेला दिला आहे निवडणुकीच्या काळात, जो काही जाहीरनामा दिला आहे तो आम्ही पूर्ण करून पुन्हा एकदा आम्ही जनतेचं मत जिंकू, जनतेचा विश्वास जिंकू.
नितेश एक एक शेवटचा. नितेश राणे असं म्हटले की शिवाजी महाराज सेक्युलर होते आणि त्यांच्या सैन्यात कुठलाही मुस्लिम सरदार नव्हता.
नाही, खरं आहे की नितेश राणेचं काही मत आहे, अजितदादाचं काही मत आहे, आमचे सर्वांचे मत आहे, पण इतिहास महत्वाचा. छत्रपती शिवरायांच्या संपूर्ण इतिहास जर आपण विचारात घेतला, छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने सर्व धर्माच्या, सर्व समाजाच्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार सैन्यांनी, मावळ्यांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्थापना आणि हे राज्य या ठिकाणी चालवण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्याला साथ दिली आहे. त्यामुळं इतिहास हा आपल्या समोर आहे. तुम्ही इतिहास वाचलाय, सर्वांनी इतिहास वाचलाय, आपण लहानपणापासून इतिहास वाचतो आहे. त्यामुळे यावर किंतु परंतु जंतू आता कुणीही करू नये. आपला इतिहास साक्षी आहे, इतिहासावर आपण त्या ठिकाणी स्टँड राहिलं पाहिजे. इतिहासाला इतिहास आपल्याला माहिती असल्यामुळं त्यावर वारंवार शब्दरचना करून, वारंवार टिप्पण्या करून काही योग्य नाही. कोणी आता मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावर ज्यांना अभ्यास आहे त्यांनीच बोलावं, ज्यांना अभ्यास नाही त्यांनी बोलू नये. नितेश राणेंनी बऱ्यापैकी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास केला आहे, ते बोलतात. पण माझी एकच विनंती सर्वांना आहे की छत्रपती शिवरायांच्या कुठल्याही इतिहासावर बोलताना मात्र त्या ठिकाणी अभ्यास करूनच बोललं पाहिजे आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला पुढे नेलं पाहिजे आणि येणारी पुढची पिढी घडवली पाहिजे.
राज्य सरकारच्या शालेय शिक्षणात हिंदी सक्ती करण्यात आल्याने याविरोधात मनसे आक्रमक झाली. आज वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनसे विद्यार्थी सेनेतर्फे निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राज्य सरकारच्या शासन निर्णयाची होळी करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. हिंदीची सक्ती करत पुढच्या मुख्यमंत्री भैया करण्याचा डाव दिल्लीश्वरांचा दिसतोय आणि याला मनसे तीव्र विरोध करेल, अशी प्रतिक्रिया मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी व्यक्त केली आहे.
माननीय आशिष शेलार यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा उल्लेख केला. त्याची शंभर पानं वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय. राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा, स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही. तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे, सक्ती करा असं म्हटलेलं नाही. पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात, पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे मराठी बरोबर फक्त इंग्रजी होती. आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचंय आणि पुढचा भविष्यातला दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय, असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय. त्याला संपूर्ण विरोध सन्माननीय राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून, निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही. तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला, आज महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं गरजेचं आहे आणि हे हिंदीचं आक्रमण आपण थोपवून लावलं पाहिजे.
नाशिकमधील रेड क्रॉस सिग्नलजवळ काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपा युवा मोर्चाचे आंदोलन सुरू झाले. या आंदोलनात आंदोलक सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करतात. भ्रष्टाचारी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करावी या मागणीसाठी भाजप युवा मोर्चा आक्रमक झालाय.
काँग्रेस भवनाच्या बाहेर आज निषेधार्थ आंदोलन केलं आहे, जोडे मारो आंदोलन केलं आहे. ज्यांनी भारतीय जन भारतीय जनतेचा टॅक्स पेयरचा पाच हजार कोटी रुपयाचा महाघोटाळा या काँग्रेसने केला आहे, राहुल गांधी, गांधी घराण्याने, सोनिया गांधी यांनी केला आहे. जी कंपनी पंडित नेहरू यांनी जी एल कंपनी स्थापन केली, तिच्या अनेक प्रॉपर्ट्या, सरकारी जमीन हे आज युज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया दोन हजार आठ पूर् दोन हजार आठ साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी, जी कंपनी होती ए जी एल कंपनी, ती फक्त पन्नास लाख रुपयात, जिचं व्हॅल्युएशन पाच हजार कोटी होतं, ती पन्नास लाख रुपयात विकत घेतली आणि हा पाच हजार कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे. यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता, सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
नागपूर जिल्ह्यातील सुराबर्डी येथे गोंडवाना आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय आणि प्रशिक्षण केंद्राचे बांधकाम करण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. आदिवासी समाजाची संस्कृती आणि परंपरेचं समाजाला दर्शन व्हावं हा उद्देश समोर ठेवून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून हे संग्रहालय उभारले जाणार आहे. त्या संदर्भात आज सुराबर्डी येथे झालेल्या बैठकीत एकशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून दोन महिन्याच्या आत भूमिपूजन करणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी दिली आहे.
आदिवासी समाजाची असलेली आदर्श संस्कृतीचं समस्त आमच्या आदिवासी बांधवांना आमच्या आदिवासी समाजाचं दर्शन झालं पाहिजे, माहिती झाली पाहिजे, हा उद्देश उद्दिष्ट समोर ठेवून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून कल्पनेतून नागपूर या आमच्या भूमीमध्ये मौजा सुराबर्डी, तालुका जिल्हा नागपूर येथे गोंडवाना आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय तथा प्रशिक्षण उपकेंद्राचे बांधकाम करण्याच्या बाबत मंजुरात झालेली आहे. आज त्याचं प्रेझेंटेशन आहे आणि लवकरात लवकर त्या कामाचं भूमिपूजन आम्ही करणार असा संकल्प प्रचंड इच्छाशक्ती ठेवून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कलमातून निर्माण झालेला जो संग्रहालय आहे, आदिवासी समाजाप्रती असलेली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास आणि आदिवासीचं दर्शन घडावं म्हणून शंभर टक्के हे संग्रहालय सुरू होणार, होणार म्हणजे होणार, याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आता प्रेझेंटेशन आहे, आपण सर्वांनी यावं, पाहावं, काही सूचना द्यावं.
सर, संग्रहालयामध्ये काय म्हणजे सांस्कृतिक काय काय गोष्टी राहतील, थोडक्यात माहिती काय भारतीय?
कधीपर्यंत होईल?
आदिवासी समाजाची असलेली आदर्श संस्कृती हा इतिहास आहे, आपण कोणी विचार करू शकत नाही असा आमचा प्राचीन काळीत असलेला इतिहास जो आहे ते त्याचं दर्शन होईल, वेगवेगळीच रचना केली जाईल. खूप खूप धन्यवाद.
कधीपर्यंत होईल पूर्ण?
शंभर टक्के दोन महिन्याच्या आत आम्ही भूमिपूजन करणार आहे. दिवाळीमध्ये चांग चांगलं काम दिसेल आणि त्याचं माझ्या मतानुसार त्याच्यामध्ये आम्ही प्रवेशद्वार व सुरक्षा एक एकशे बत्तीस कोटी रुपयाचं बांधकाम आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही संग्रहालय एकमध्ये एकूण सहा दालन असून इमारतीचे क्षेत्रफळ आहे.
एकूण निधी निधी किती?
सर्व सर्व आपण आलात तर ही सर्व माहिती दिसेल.
हे देशातलं एकमेव असं पहिलंच राहील
यस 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 देव देवाभाऊची कल्पना आहे,
हे
पुढे पुढे पाहून सांगा. सांगा ना.
सर तिकडे.
देवाभाऊची कल्पना आहे.
नाही नाही, हे पै- देश अशा प्रकारचं हे एकमेव असं राहील.
निर्माण झाल्यानंतर यांचं अनुकरण, आम नागपूरचं अनुकरण केलं पाहिजे असा उद्देश आहे आमचा.
खरं तर आमचा पक्ष बाळासाहेबांच्या विचारावर चालतोय. बाळासाहेबांचा वारसा कोण चालवू शकतात तर त्याचे चिरंजीव उद्धव ठाकरे. मागील पंधरा वर्षे उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा वारसा सक्षमपणे चालवतात. एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांचे विचार नाही तर अमित शहा आणि मोदी यांचे विचार चालवतात. त्यांनी जी स्क्रिप्ट दिली आहे ती शिंदे वाचतायत आणि अंमलात आणतायत देखील, असे वैभव नाईक यांनी वक्तव्य केलंय.
खरं तर आमचा पक्ष हा बाळासाहेबांच्या विचारावर चालत आहे. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे, खरं तर बाळासाहेबांचा वारसा कोण चालू शकतो तर त्यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सक्षमपणे बाळासाहेबांनंतर गेली पंधरा वर्ष चालत आहे. आज जरी शिंदे आमच्यावर आरोप करत असले तरी शिंदे हे खरं तर बाळासाहेबांचा विचार नाही तर ते अमित शहा आणि मोदींचा विचार चालवत आहेत. त्यांनी जी स्क्रिप्ट दिली आहे ती ती स्क्रिप्ट वाचतायत किंवा अंमलात आणतायत. आणि खरं तर बाळासाहेबांचा जो करार होता तोच उद्धव साहेबांमध्ये आहे. म्हणूनच सत्तेला लात मारून आज ते विरोधी पक्षामध्ये आपली भूमिका प्रखरपणे मांडतायत आणि तेवढी हिंमत लागते आणि ती उद्धव साहेबांमुळे आहे. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार अंगीकार करण्याचं कोणी सांगण्याचं कारण नाही. उद्धवजी काय म्हणतायत की मी माझ्या बापाचं नाव लावतोय, इतरांनी आपल्या बापाचं नाव लावावे, आणि त्यामुळे बाळासाहेबांचे विचार हे उद्धवजी होऊ शकतात आणि आम्ही ते विचार पुढे चालवतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक तडीपारीची प्रकरणं आहेत. आज दुर्दैवाने राजकीय हेतूने राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांना तडीपार केलंय, परंतु ज्यांच्यावर गुन्हे होते, जे ज्यांचे कोणी आका आहेत, त्या आकांमुळे काही लोकांना मात्र तडीपारी होत नाही. कुडाळ तालुक्यामध्ये सिद्धेश शिरसाट असून देत आणि अनेक नावं आहेत की त्यांना तडीपारीच्या नोटीसी आल्या आहेत, परंतु पोलीस काही आकांच्या दबावामुळे कारवाई करत नाहीत. ती आता माननीय देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ही लवकरात लवकर कारवाई करावी.
अधिसूचनेनुसार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस पासून पुढील पाच वर्षाच्या कालावधीसाठी मुंबई ग्रामपंचायत अधिनियमांतर्गत सरपंचाचे आरक्षण निश्चित करून देण्यात आलंय. या निश्चित करून देण्यात आलेल्या राखीव पदामधून ग्रामपंचायत निहाय सरपंच निश्चित करणे व निश्चित केलेल्या सरपंच पदामधून महिलांसाठी राखीव ठेवण्याच्या कार्यवाहीसाठी दिनांक पंधरा एप्रिल रोजी जिल्ह्यातील तालुका स्तरावर तसेच वर्ध्याच्या विकास भवन येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते.
आज पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये आठही तालुक्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशान्वये संपूर्ण ग्रामपंचायतीचे सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. वर्धा तालुक्यामध्ये एकूण शहात्तर ग्रामपंचायती आहेत. या शहात्तर ग्रामपंचायतीसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीमध्ये जे आरक्षण सरपंचाचं निश्चित होईल ही प्रक्रिया आज विकास भवन वर्धा येथे पार पडलेली आहे. या ठिकाणी नामाप्र असतील, सर्वसाधारण असतील, अनुसूचित जाती आहेत, अनुसूचित जमाती आहेत, त्यांचं आज आरक्षण प्रक्रिया निश्चित करण्यात आली. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला आवश्यकता आहे त्या ठिकाणी ईश्वर चिठ्ठीच्या द्वारे देखील आरक्षणाची सोडत निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये वर्धा तालुक्यातील अनुसूचित जाती प्रवर्गाकरता एकूण तेरा पदे राखीव आहेत, त्यापैकी सात महिला आहेत. अनुसूचित जमाती यासाठी एकूण सात पदे राखीव आहेत, त्यापैकी चार महिला आहेत. नामाप्र प्रवर्गाकरिता एकूण सतरा पदे निश्चित करण्यात आलेली आहेत, त्यापैकी नऊ या महिला प्रवर्गासाठी आहेत आणि एकोणचाळीस पदे ही सर्वसाधारण पदाकरिता राखीव आहेत, यापैकी वीस या सर्वसाधारण महिला या प्रवर्गाकरिता राखीव आपण ठेवण्यात आलेले आहेत.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू आज नांदेडला आले असता पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले की काल महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाली असून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पाठपुरावा करणार आहेत.
त्यामुळे आम्ही दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्याचे दखल घेत लवकरच सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेईल आणि तसं न झाल्यास प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घेण्यासाठी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी सरकारला दिलाय.
मी परभणीच्या एका कार्यक्रमावर आलो होते, तिथे घरकुलाची परिषद घेतली. किती लोकांना घरं नाही आहे, घर नसलेले लोक कसे राहतात, त्यांच्यासाठी घटनेनं दिलेला अधिकार आम्हाला भेटते का त्याची सुरुवात आम्ही करतो आहे. आणि पूर्णाला आणि नांदेडला आम्ही आता कुठलं गाव आहे ती न रा नामसाला आम्ही जातो आहे, तर तिथे तिथून पटाचं एक उद्घाटन करतो. आणि दुपारी आमचं पूर्णाला एक घरकुल परिषद आहे. पंच्याहत्तर वर्ष झाली, काही लोकांना जागा नाही आहे, जागा आहे तर घर नाही, आणि लोकांना दोनही नाही, जागाही नाही आणि घर नाही. तुमचे कॅमेरे तिकडे जात नाही, कधी दाखवले नाही का माझ्या तालुक्यात किती लोकांना घर नाही, कसे राहतात, कसे जगतात, काय त्यांचा अधिकार नाही जगण्याचा? आमचं सरकार याच्यावर कधी बोलन, आमचे विरोधी पक्ष नेते कधी याच्यावर बोलन? तुमच्या कॅमेऱ्यामध्ये हे लोक कधी दिसन का? यांच्या वेदना कधी दिसणार आहे का? किती दिवस तुम्ही दाखवान या जातीचा त्या धर्माचा? मग मुळात मूळ प्रश्न ही सगळ्या व्यवस्थेनं भरकटलेला आहे. गाडीतला ड्रायव्हरच चुकीचा नाही, इंजिनसहित गाडी बेकार आहे. माणिकराव एक मंत्री म्हणून, कृषी मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे मोठ्या आशेनं पाहत होतोय, परंतु ते सांगितलं का बच्चू माझ्याकडे काही जास्त नाही आहे, मी हा विषय मुख्यमंत्र्याकडे घेऊन जातोय, पण आम्ही कर्जमाफीच्या बाजूनं आमची मानसिकता आहे, कर्जमाफी झाली पाहिजे असं माणिकराव कृषी मंत्री पण म्हटलेले आहे. मग आता अडलं कुठे आहे? तारीख का दिली जात नाही? आणि आज याच्यामुळे जो काही अडचण झालेली आहे का तुम्ही कर्जमाफी केली नाही त्याच्यामुळे लोकांनी कर्ज भरलं नाही, आणि कर्ज भरलं नाही त्याच्यामुळे व्याजमाफी झाली नाही, आणि आता नवीन कर्ज शेतकऱ्याला भेटत नाही, मोठ्या अडचणीमध्ये तो आलेला आहे. मुळात काय झालं का तुम्ही घोषणा केली नसती तर त्यानं कर्ज भरलं असतं ना. आता काय झालं, कर्ज माफ होते म्हणून तो कर्जही भरत नाही आणि तुम्ही माफही करत नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकऱ्याला आणून ठेवलेलं आहे. आणि आम्ही नक्की सांगतोय का आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. काही झालं तरी बेहत्तर, काही झालं तरी पण आम्ही कर्जमाफी घेऊ, मागत नाही, घेऊ.
अंबेजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने जबर मारहाण केल्याची घटना समोर येते.
महिलेने गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याने आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत, घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्या होत्या. या कारणास्तव हा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. यात महिला बेशुद्ध पडल्यानंतर दवाखान्यातूनही एका रात्रीत उपचार करून घरी पाठवलंय. सरपंच आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न गावातल्यांना पडलाय.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केला आहे माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एक एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही. की ही पूर्ण पाठ आहे, हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतर स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं, हीच विनंती आहे माझी शासनाकडे.